नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये लावण्या आता भयंकर चिडलेली असते आणि तिला ईश्वरी व अर्णवमध्ये घडलेला प्रकार आठवू लागतो की अर्णवने स्वतः कसं ईश्वरीचा हात पकडून तिला गाडीत बसवलं आणि तिला स्वतः घरापर्यंत सोडलं. आता हे आठवल्यानंतर तर लावण्या भयंकर चिडत असते. इकडे दुसरीकडे वल्लरी लावण्याला फोन करते. लावण्या फोन उचलताच वल्लरी घाबरत सांगू लागते, अगं लावण्या, इथे अर्णव खऱ्या गुन्हेगाराला कधी शोधून काढतायत ना याची सगळेच वाट बघतायत. लावण्या म्हणते, बघू देत ना, तुम्हाला काही त्रास होतोय? याच्यावरती वल्लरी म्हणते, त्रास होतोय म्हणजे आता जर खरा गुन्हेगार सापडला तर आपण दोघीही पकडे जाऊ आणि त्या गोष्टीला वेळ नाही लागणार. लावण्या म्हणते, हे बघा शांत व्हा, घाबरून केलेली कामं कधीच नीट नाही होत. तेवढ्यात लगेच तिकडनं अर्णव येतो आणि लावण्याचे हे एक शब्द अर्णव ऐकतो. त्याच्यानंतर आता अर्णव लावण्याला आवाज देतो. हे ऐकल्यानंतर वल्लरी लगेच फोन ठेवून देते. आता इकडे अर्णवला समोर आलेला पाहता लावण्या भयंकर घाबरते आणि मग त्याच्यानंतर अर्णव लगेच लावण्याकडे विचारतो, काय कामं नीट नाही होत? लावण्या कारण बनवत सांगू लागते की सिक्युरिटीची, आपल्या हेडशीच बोलत होते मी. सगळ्या सिक्युरिटी गार्डची तू उद्या मीटिंग ठेवली आहेस ना, त्यांना वेळेत उद्या पाठवायला सांगितलंय. इकडे दुसरीकडे अर्णव लगेच लावण्याला म्हणतो की उद्या कळेलच हे सगळं नकळत घडलंय की कोणी मुद्दाम केलंय. आणि मग त्याच्यानंतर अर्णव आणि लावण्या दोघीही तिकडनं निघून जातात. इकडे ईश्वरी घरी आलेली असते. आता ती रूमच्या खिडकीपाशी शांतपणे विचार करत बसलेली असते. मग तेवढ्यात लगेच आता तिला घडलेला प्रकार आठवतो की आता जेव्हा ईश्वरी मंदिरामध्ये होती तेव्हा अर्णवने स्वतः तिचा हात पकडून तिची बॅग घेऊन तिला स्वतः गाडीमध्ये बसवलं होतं. त्याच्यानंतर तिला जयूचं बोलणं आठवतं की जयू ओरडत ईश्वरीला म्हणाली होती की तुला काय वाटलं, तू यांना बरोबर घेऊन आलीस म्हणजे मी तुला घरात घेईल का? पण मात्र अर्णवने कशा पद्धतीने जयूला समजावून सांगितलं हे सुद्धा आठवत असतं. अर्णव आता सांगत असतो, ती रात्री रस्त्यावरती एकटीने फिरतीये, जर तिच्याबरोबर रात्री काही घडलं तर तुमची बदनामी नाही होणार का? तिचे आई वडील इंदोरमध्ये आहे, म्हणजे ती तुमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. एक आत्या म्हणून नाही तर एक स्त्री म्हणून तिच्याबरोबर जे काही घडलंय ना त्याचा विचार करा. आणि ईश्वरी अर्णवच्या या बोलण्यावरती विचार करत असते, कारण अर्णवचं हे असं चांगलं बोलणं ईश्वरीने पहिल्यांदाच ऐकलेलं असतं. ईश्वरी कुठेतरी चाललेली असते, समोरनं लगेच जयू येते आणि ईश्वरीवरती ओरडत म्हणते, थांब एक मिनटं, माझं ऐकून घे. तुझा तो बॉस आला म्हणून मी तुला घरात घेतलं, म्हणून मी तुझं काहीही सहन करून घेईल असं काहीही नाहीये. तू बाहेरचीच आहेस आणि माझ्यासाठी कायम बाहेरचीच राहणार. आणि जोपर्यंत हे कोणी केलं हे समोर येत नाही ना तोपर्यंत माझ्या नजरेमध्ये दोषी तूच आहेस. आणि आणखीन एक गोष्ट, तर अर्णव राजे शिर्केच्या ऑफिसमध्ये काम नाही करायचं. ईश्वरी आता त्याच्यानंतर लगेच कारण विचारते. जयू ओरडत म्हणू लागते, का काय विचारतीयस? एवढं सगळं झालं, एवढी सगळी बदनामी झाली तरी सुद्धा तुझं पोट नाही भरलं का अजून? एवढं सगळं झाल्यानंतर तू त्याच्याच ऑफिसमध्ये नोकरी केली तर लोक नावं ठेवतील. मग त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी तिच्या निर्णयावरती तर ठामच असते.
ईश्वरी जयूला म्हणते की नाही आत्या, तुम्हाला बाकी काही करायला सांग, मी तयार आहे, पण मात्र ही नोकरी मी नाही सोडू शकत. जयू मात्र म्हणत असते, अगं पण का? कारण या जगामध्ये एवढी एकच नोकरी आणि एवढं एकच ऑफिस आहे का? मग ईश्वरी आता सांगते, कारण की आईबाबांचं लॉकेट एकच आहे. जयूला तर हे काही समजतच नाही. ईश्वरी आता सांगू लागते की आत्या मला अर्णव राजशिर्केचे पैसे परत करायचे. जयू ओरडत विचारते, कसले पैसे आणि काय प्रकार आहे हा, की त्याच्याच ऑफिसमध्ये काम करायचं म्हणून नवीन थापा मारतीये. मग त्याच्यानंतर आता ईश्वरी घडलेला प्रकार सांगू लागते की आत्या नाही, माझ्या हातून त्याच्या गाडीची काच फुटली होती आणि त्याचे पन्नास हजार रुपये परत करण्यासाठी मी नोकरी शोधायला लागले. आता पन्नास हजार ही रक्कम ऐकल्यानंतर जयूला तर धक्काच बसतो. तिथे नम्रता सुद्धा असते आणि नम्रता सुद्धा तो सगळा प्रकार पाहत असते. मग त्याच्यानंतर इकडे ईश्वरी सांगत असते, माझ्या नशिबाने म्हणावं की दुर्दाव्या दुर्दैवाने म्हणावं मला नाही माहिती, पण मात्र मला नोकरीसुद्धा त्याच्याच ऑफिसमध्ये मिळाली आणि जोपर्यंत मी त्याचे पन्नास हजार रुपये परत करत नाही तोपर्यंत त्याने ठेवून घेतलेलं लॉकेट तो मला परत नाही देणार. जयू तर आता पूर्ण वैतागलेली असते आणि म्हणते की अरे देवा, आणखीन काय काय कळायचं बाकी आहे मला काय माहिती. पण मात्र त्याच्यानंतर जयू ईश्वरीला म्हणते, हे सगळं खरं आहे, हे कशावरून? नम्रतासुद्धा जयूला सांगते, अगं आत्या ती खरं बोलतीये. मग त्याच्यानंतर आता नम्रता हो बोलते. नम्रता सांगू लागते, अगं आपण इंदोरवरनं घरी आलो होतो ना, तेव्हा इशू तिकडे गेली होती पंप आणायला. मग त्याच्यानंतर नम्रता जे काही घडलेलं असतं तो सगळा प्रकार आता इकडे जयूला सांगते. म्हणजेच की जयूच्या क्रिटिकल सिच्युएशनमध्ये ईश्वरी धावत धावत गाड्यांच्या वरनं जाऊ लागते आणि गर्दी असल्यामुळे ती अर्णवच्या काचेसमोर येते आणि तिचं हेल्मेट अर्णवच्या काचेवरती आदळतं. त्याच्यानंतर अर्णव स्पष्टपणे सांगितलं होतं की माझ्या गाडीची तू काच फोडली आहेस, मला पन्नास हजार रुपये हवेत. ईश्वरीसुद्धा म्हणाली होती ईश्वरीसुद्धा अर्णवला निडरपणे म्हणाली होती की आत्ता जरी माझ्याकडे पैसे नसले ना तरीसुद्धा मी तुमचे पैसे परत करेल. आणि तेव्हाच अर्णवने ईश्वरीचं लॉकेटसुद्धा घेतलं. अर्णवसुद्धा स्पष्टपणे म्हणाला की जोपर्यंत माझे पैसे परत मिळत नाही तोपर्यंत हे लॉकेट माझ्याकडेच राहील. आता हे सर्व ऐकल्यानंतर जयू डोक्यालाच हात मारून घेते आणि आता म्हणते की या मुलीमुळे मला एक दिवस वेड लागणार आहे. नाही नाही, हे सगळं प्रकरण माझ्या हाताबाहेर गेलंय. एक दिवस तुमच्या आईबाबांना इथे बोलवते आणि त्यांच्यासमोर काय निकाल लागायचा आहे ना तो लागू दे. अति केलं तुम्ही. आणि जयू वैतागच तिकडनं निघून जाते. नम्रता ईश्वरीला सांगते, इशू येऊ दे, जास्त ना विचार करू नकोस, गणूबाप्पा आहे ना, तो सगळं ठीक करेल. आणि मग त्याच्यानंतर नम्रता ईश्वरीला शांत करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच्यानंतर आता नम्रता म्हणते, जेवून घेतेस ना? आणि त्याच्यानंतर ईश्वरी हो बोलते. मग आता दुसऱ्या दिवशी सकाळी ईश्वरी घाईतच ऑफिसमध्ये निघालेली असते. पण मात्र तेवढ्यात आता ईश्वरीच्या मागे राकेश असतो आणि तो ईश्वरीला आवाज देऊन तिला थांबवून घेतो. आता त्याच्यानंतर राकेश लगेच ईश्वरीला म्हणतो की आत्यांनी तुम्हाला परत घरात घेतलं हे बघून खरंच खूप बरं वाटलं. नाही म्हणजे काल रात्री मला केवढं टेन्शन आलं होतं, एवढ्या रात्री तुम्ही कुठे गेला असतात, काय केलं असतं, नको नको ते मनामध्ये विचार येत होते. ईश्वरी आता म्हणते, अहो राकेशजी मी तुम्हाला सांगते, त्या भडकूचंदला मी एवढं नाव ठेवत असते, पण मात्र त्याच्यामुळेच तर आत्याने मला परत घेतलं. आणि मग भडकूचंद म्हणजे राकेशला काही माहिती नसतं. राकेश आता म्हणतो, भडकूचंद म्हणजे तुमचा तो बॉस का? तो इथे आला होता. ईश्वरी सांगू लागते, अहो हो राकेशजी, तो माझं ऐकून घ्यायलाच काही तयार नव्हता. मला म्हणाला की गाडीत बस आणि डायरेक्ट घरी घेऊन आला. राकेश आता म्हणू लागतो, म्हणजे पहिल्या दिवसापासून तो तुम्हाला सतत त्रास देतोय, त्याचं तुम्ही ऐकलं आणि माझं नाही ऐकलं. ईश्वरी सांगत असते, राकेशजी असं काही नाहीये. पण राकेश आता म्हणत असतो, नाही ठीक आहे, माझंच चुकलं असेल, मी तुमचा विश्वास नाही कमावू शकलो ना, हे सिद्ध होतं. तुम्ही याच्यामध्ये काही वाटून नका घेऊ, चूक तुमची नाहीये, चूक माझीच आहे, मीच कुठेतरी कमी पडतोय. त्याच्यानंतर ईश्वरी राकेशला म्हणते, हे बघा राकेशजी, प्लीज वाईट नका वाटून घेऊ. राकेश म्हणू लागतो की वाईट काय वाटायचं, जे आहे ते आहे, ठीक आहे, मी आणखीन प्रयत्न करेल. शेवटी विश्वास, आपलेपणा हा आपणहून वाटायला हवा, ते काय तसं वागता नाही येत. आणि मग त्याच्यानंतर राकेश आता शांत होतो आणि तो ईश्वरीवरती चिडलेला असतो, त्याच्यामुळे तो मान फिरून उभा राहतो. तेवढ्यात ईश्वरीचं लक्ष राकेशच्या मानेवरती जातं आणि तिथे कसली तरी जखम झालेली असते. मग आता ईश्वरी लगेच विचारते की राकेशजी तुमच्या गळ्यावरची ही जखम कसली आहे? राकेश लगेच आपल्या हाताने ते झाकून घेतो. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्णवने त्याच्या सिक्युरिटी गार्डला बोलवून घेतलेलं असतं आणि त्यांच्यावरती ओरडत म्हणतो, सात्विक फॅशनच्या एम्प्लॉईला उचललं जातं, त्याच्या एका गार्डला सुद्धा उचललं जातं आणि आमचं सिक्युरिटी डिपार्टमेंट काय करत असतं हे खूप वेगळं आहे आणि मी हे टॉलरेट करून नाही घेणार. अर्णव इकडे लावण्याला म्हणतो की सॅक ऑल ऑफ देम. पण मग त्याच्यानंतर लावण्य म्हणते, अरे यार आपल्या या सिक्युरिटी गार्डची त्याच्यामध्ये काय चुकी आहे, ऑफिसच्या मागच्या लेनमध्ये घडलेली घटना आहे ही. अर्णव म्हणत असतो, मग काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही तिथे राऊंड मारताना. याच्यावरती सिक्युरिटी गार्ड आता हो बोलतात. अर्णव म्हणू लागतो, मग तुम्हाला तिथे वेगळी हालचाल नाही जाणवली, काही डाऊट नाही आला? त्याच्यानंतर सिक्युरिटी गार्ड म्हणतो की नाही साहेब, खरंच असं काही जाणवलं नाही. अर्णव म्हणत असतो, आपला एक कॅमेरा असतो त्या ठिकाणी. पण मात्र सिक्युरिटी गार्ड म्हणतो की साहेब असतो, पण मात्र तो कॅमेरा बंद केलाय. अर्णव म्हणत असतो, तो कॅमेरा बंद केला गेलाय. आणि मग त्याच्यानंतर अर्णव लावण्याला म्हणतो की सिक्युरिटी सिस्टम हँडल करण्याची जबाबदारी ही तुझी आहे ना, I want an explanation. मग याच्यानंतर लावण्य सांगू लागते की ऑफकोर्स यार, त्या कॅमेऱ्याची सर्व्हिसिंग करून घेतली होती, पण मात्र तो परत खराब झाला, मला सुद्धा नाही माहिती, आज होईल रिपेअर, पण मात्र कॅमेरा बंद असताना असं काय घडेल असं कोणाला माहिती होतं. पण मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो की लावण्या बी सिरियस, काय चाललंय तुझं हे? ऑफिसमध्ये लाईटचा फ्यूज काढला जातो आणि नेमका त्याच दिवशीचा सिक्युरिटी कॅमेरा बंद केला जातो, ऑफिसच्या एका एम्प्लॉईला बेशुद्ध केलं जातं आणि मी जेव्हा बाहेर धावत येतो तेव्हा माझ्या मागे एकही सिक्युरिटी गार्ड नसतो. आता सांगा तुमच्याकडे याचं काय उत्तर आहे? मग त्याच्यानंतर ते सिक्युरिटी गार्ड तर मान खाली घालून बसलेलेच असतात.
मग अर्णव त्यांच्यावरती ओरडत म्हणत असतो, एकतर हा तुमचा हलगर्जीपणा आहे, नाहीतर तुम्ही त्या लोकांमध्ये सामील आहात. त्याच्यानंतर त्यातला एक सिक्युरिटी गार्ड म्हणतो की नाही सर, आमच्यापैकी असं कोणीही काही करणार नाही, साहेब आमच्यावरती विश्वास ठेवा. त्याच्यानंतर अर्णव आता रागातच त्यांना जायला सांगतो. अर्णव चिडतच लावण्याला म्हणतो की लावण्या हे बघ, मला एकच गोष्ट सारखी सारखी सांगायला आवडत नाही, हा मेन म्हणजे तुझा निष्काळजीपणा आहे. एवढी सिस्टम असताना सुद्धा आपण गुन्हेगारला पकडू नाही शकत ना फक्त तुझ्यामुळे. तुला जर नीट लक्ष देऊन काम करायचं नसेल ना तर उद्या ऑफिसमध्ये येऊ नकोस, जा आता इकडनं. लावण्या पुढे बोलणार तेवढ्यात लगेच अर्णव म्हणतो की प्लीज जा, कारण माझा टाइम वेस्ट होतोय. मग त्याच्यानंतर लावण्या लगेच रागातच तिकडनं निघून जाते. इकडे दुसरीकडे ईश्वरीने जखम पाहिल्यानंतर तिकडे राकेशला म्हणते की बऱ्यापैकी खरचटलेलं दिसतंय, नेमकं हे सगळं काय झालंय? मग आता राकेश म्हणतो मलाही नाही माहिती काय झालंय, आठवलं मला, दाढी करताना लागलंय बहुतेक. पण मात्र आता ईश्वरीला ते वेगळंच वाटतं. ईश्वरी म्हणत असते की नाही नाही, ही जरा वेगळीच काहीतरी जखम वाटतीये, नेमकं आता झालंय काय? मग त्याच्यानंतर राकेश इकडे ईश्वरीला कटवून देत म्हणतो की ईश्वरीजी तुम्हाला उशीर होतोय, तुम्हाला जायचं नाहीये का? पुन्हा तुम्हाला उशीर झाला की तुमचा तो बॉस चिडेल तुमच्यावर. मग ईश्वरी राकेशला म्हणते बरं झालं राकेशजी तुम्ही मला आठवण करून दिली, बघा ना मी सुद्धा काय बडबड करत बसलीये, नाहीतर तो भडकूचंद पुन्हा सकाळी सकाळी सुरू होईल, मी निघते आता. आणि ईश्वरी लगेच तिकडनं निघून जाते. राकेश आता हे सगळं पाहता स्वतःशी विचार करत म्हणतो की मी थोडक्यात वाचलो, पण मात्र या जखमेपेक्षा माझ्या मनावरती झालेली जखम जास्त मोठी आहे. त्याच्यानंतर आता इकडे ईश्वरी अर्णवच्या केबिनमध्ये येते. मग आता ईश्वरी बोलू लागते की सर काल तुम्ही मला परत घरी सोडलं. आता याच्यावरती अर्णव लगेच म्हणतो की ती फक्त माणुसकी होती. ईश्वरी म्हणू लागते की सर तुमचे आभार मानण्यासाठी माझ्याकडे फक्त शब्द आहेत, खरंच सर पुन्हा एकदा मनापासून thank you. Arnav आता ईश्वरीला म्हणतो झालं ना तुझं, कामाला लाग आता, तुझं इथे टिकण्याचं चॅलेंज अजून सुद्धा ऑन आहे, तुला ना पैसे द्यायचेत आणि हे तुझं लॉकेट घेऊन जायचं, समजलं ना, डील is deal. मग त्याच्यानंतर ईश्वरी अर्णवकडे एक फाईल देत म्हणते की सर ही फाईल चेक करून एकदा सह्या कराल का? अर्णव लगेच ईश्वरीच्या हातामधनं फाईल घेतो आणि त्याच्यानंतर पेनसुद्धा घेत ती फाईल चेक करत त्याच्यावरती सह्या करू लागतो. मग त्याच्यानंतर ईश्वरीकडे अर्णवला म्हणते की सर मी निघू का? पण मात्र अर्णव म्हणतो तुला मी जायला सांगितलंय का? पण मात्र त्याच्यानंतर ईश्वरी म्हणत असते की सर मी घरी नाही जाते, गणूबाप्पाची आरती करायची. तर मग अर्णव आता फाईल तिथेच ठेवतो आणि ईश्वरीला म्हणतो की नंतर आठवणीने फाईल घेऊन जा. आणि ईश्वरी आरती करण्यासाठी लगेच तिकडनं निघून जाते. इकडे लावण्या गार्डनमध्ये असते आणि तिला अर्णवचं बोलणं आठवू लागतं आणि या सगळ्या अर्णवच्या बोलण्यामुळे लावण्याला त्रास होत असतो. अर्णव या अशा पद्धतीने तिच्याशी बोललाय हे पाहता ती भयंकर चिडते. तेवढ्यात लगेच तिथे वल्लरी आलेली असते. वल्लरी लावण्याकडे येते. आता वल्लरीला पाहता लावण्या म्हणते काय हो तुम्ही इथे काय?
वल्लरी म्हणू लागते, काय गं, माझे कॉल्स घ्यायला तुला वेळ नाही आहे आणि इथे ऑफिसच्या गार्डनमध्ये मस्त फिरतीयस. माझा नंबर तू डिलीट वगैरे केलास की काय? माझं बोलणं अर्धवट राहिलं म्हणून मी तुला कंटिन्यू कॉल करते, पण मात्र तू कॉलच नाही घेतेस. एवढी कसली बिझी आहेस तू? इकडे दुसरीकडे लावण्या म्हणू लागते, डाऊट आला ए आरला आणि त्याच्यामुळे तो वाटेल ते बोलतोय मला. वल्लरी म्हणत असते, हे बघ, तू त्याचा राग माझ्यावरती नको काढू, मला तर टेन्शन वेगळ्याच गोष्टीचं आलंय. तुझ्या माणसांनी ईश्वरी देसाईला काहीच नाही केलं आणि त्यात न्यूजवरती तेच दाखवतात, त्याने माझीही घरचे चिडले नाहीये. लावण्या म्हणते, त्या आजी काही बोलल्या नाही ना? पण मात्र याच्यावरती वल्लरी सांगू लागते, त्या बोलल्या तर काही नाही, पण माझी सासू गप्प बसणाऱ्यातली नाहीये. तिचं आणि अंजलीचं स्वप्न पूर्ण होतंय की काय अशी भीती वाटतीये मला. त्या ईश्वरीला मी सून करून घेतली तर माझा भाऊ डाऊन होईल, तुला कळतंय का? आणि हे सगळं आपण मिळून करतोय असं कळलं ना तर खूपच प्रॉब्लेम. वल्लरीचं हे असं बोलणं पाहता लावण्या लगेच म्हणते, ओ थांबा ओ, एवढंही पुढचं नका बोलू. इथे मी ऑफिसमध्ये राहते की नाही हे मला माहिती नाही आणि तुमचं काय चाललंय? काम जमत नसेल तर ऑफिसमध्ये येऊ नको असं म्हणाला मला ए आर. वल्लरी म्हणते, हे सगळं त्या ईश्वरी देसाईमुळे घडतंय आणि तिचा काळा काढण्यासाठी आपल्याला दुसरा मार्ग तर शोधावा लागणारच. आणि आता लावण्याच्या डोक्यामध्ये कसली तरी आयडिया सुरू असते आणि तिने मार्ग शोधलेला असतो. मग त्याच्यानंतर आता लावण्या एका मुलाला बोलवून घेते आणि वल्लरीला म्हणते की हा आता आपला प्लॅन एक्झिक्यूट करेल. वल्लरी त्या मुलाला सांगते की मी जे काही सांगते ना ते लक्ष देऊन ऐक आणि नेमकं काय प्लॅन आहे, कसं करायचं हे सगळं समजावून त्या मुलाला सांगते आणि तो सुद्धा प्लॅन करण्यासाठी तयार होतो. त्याच्यानंतर आता लावण्याचा हा प्लॅन पाहता वल्लरीसुद्धा खूप खुश असते. इकडे आजी अंजली एकमेकींशी बोलत असतात. आजी इकडे अंजलीला म्हणते, आपण ना गुरुजींशी भेटू आणि अर्णवच्या सौख्यासाठी एखादी पूजा करून टाकू. अंजली सांगत असते, त्यात ईश्वरीची पत्रिका बनवायची, एवढ्यासाठी मी ऑफिसमधल्या सगळ्या स्टाफच्या जन्मतारखा आणि जन्मवेळा मागून घेतल्यात. आजी म्हणते, तू अर्णवला बोलली आहेस ना, विचार त्याला. तर मग अंजली लगेच घाबरत घाबरत अर्णवला फोन लावते. अर्णव आता म्हणतो की ताई मी घरीच येतोय, ऑफिसमधनं निघालोय, मग बोलू. मग याच्यावरती अंजली म्हणते, अरे तसं नाही, मी तुला ऑफिसमधल्या सगळ्यांच्या जन्मवेळा आणि जन्मतारखा द्यायला सांगितल्या होत्या ना, काय झालं त्याचं? पण मात्र अर्णव म्हणतो की ताई आल्यावरती बघूयात, मी देतो तुला. अंजली आता म्हणू लागते, तू घाई नको करू, डायरेक्टली गुरुजींनाच नेऊन दे. आता अर्णव लगेच चिडत म्हणतो, काहीही काय बोलतेस, मी आणि गुरुजींकडे जायचंय, काय चाललंय तुमचं? मग त्याच्यानंतर अंजली आता इकडे आजीकडे फोन देऊन टाकते. आजी आता सांगू लागते, हे बघ अर्णव, मी तुझं काही ऐकणार नाहीये, माझ्यासाठी तुला गुरुजींकडे जावंच लागेल. तू आपल्या आजीसाठी एवढंही करणार नाहीस का? आजी आता अर्णवला इमोशनल ब्लॅकमेल करू लागते आणि अर्णवला सुद्धा आजीचं ऐकावं लागतं. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. आता त्याच्यानंतर ईश्वरीच्या घरी मीडियावाले आलेले असतात आणि ते वाटतील ते लोक तिला बोलत असतात. एक माणूस ईश्वरीच्या अंगावरती दगड फेकायला लागतो, पण मात्र तेवढ्यात लगेच अर्णव येतो आणि तो ईश्वरीला दगड लागण्यापासून वाचवतो. अर्णव मीडियावाल्यांना सांगू लागतो की कोणाच्या चारित्र्यावरती बोलण्याचा कोणालाही मनमानी हक्क नसतो. मी स्वतः तुम्हाला सांगतोय की ईश्वरी देसाईंनी काहीही नाही केलं, यापेक्षा मोठा पुरावा तुम्हाला हवाय का? लावण्या आता त्याच्यानंतर ईश्वरीला म्हणते की त्याने तुझा चेहरा नाही तर स्वतःची इमेज वाचवली. हेच करतो तो. इंदोर फॅशन शोमधला व्हिडिओसुद्धा त्याने स्वतः व्हायरल केलेला. हे ऐकल्यानंतर ईश्वरी अर्णवकडे आश्चर्याने पाहू लागते. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.